Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया NEWS 24 सह्याद्रीच्या टॉप 24 हेडलाईन्स.
छगन भुजबळांचा एकच सवाल, ठाकरे बंधू उत्तर देणार का? राजकीय वर्तुळात रंगली प्रश्नांची चर्चा, काय म्हणाले असं? दोन्ही ठाकरे बंधू एकत्र, आता फडणवीसांचाही प्लॅन ठरला, ते अस्त्र बाहेर काढणार. राज ठाकरेंना नडणारा वाचाळवीर सुशील केडिया नेमका आहे तरी कोण? आणि राज ठाकरेंनी व्यक्त केली दिलगिरी, मेळाव्यात नेमकं काय विसरले? ठाकरे बंधूंची सभा होताच शिवसेना शिंदे गटात घडामोडींना वेग, एकनाथ शिंदेच्या निवासस्थानावरून mothi batmi. आदित्य अमित ठाकरेची गळाभेट, काकांच्या बाजूला पुतणे असं चित्र महाराष्ट्राने कधीच पाहिलं नसेल. अमित शहांसमोर एकनाथ शिंदेचा जय गुजरातचा नारा. संजय राऊतांचा या आमदारावर हजारो कोटींची रॉयल्टी बुडवल्याचा आरोप. थोरले बाजीराव पेशवे यांचं स्मारक बनवण्याची योग्य जागा NDA. Thackeray ब्रँडच्या ग्रँड सोहळ्यानंतर राज ठाकरेंची पहिली प्रतिक्रिया, जाहीरपणे दिलगिरी. ठाकरे एकत्र, कंठ दाटला, डोळे पाणावले. अनिल परब, बाळा नांदगावकर, पेडणेकरांना बाळासाहेब आठवले. मराठीची लेकरं म्हणून रिंगणात उतरू, वरळी डोम मध्ये राज उद्धव भेटीचा साक्षीदार होता जितेंद्र आव्हाड काय काय म्हणाले? एकच साहेब आपले ठाकरे ठाकरे, स्टेजवर संपूर्ण काळोख अन ठाकरे बंधू एकत्र आले तो क्षण. मी मराठीसाठी महाराष्ट्रासाठी इतका कडवट का? राज ठाकरेंनी सांगितला बाळासाहेब ठाकरेंसोबतचा तो खास किस्सा. नितेश राणे म्हणाले, ठाकरेंच्या विजयी मेळावा म्हणजे जिहादी सभा. आता सुषमा अंधारे तुटून पडल्या, म्हणाल्या छोट्या पोरांकडे. आम्हाला एकत्र आणणं बाळासाहेबांना जमलं नाही, पण ते देवेंद्र फडणवीसांना जमलं, राज ठाकरेचा थेटवार. मराठी हुंकाराने वरळी डोम तासभर आधीच तुडुंब भरला, बाहेर गेटवरही हजारोंचा जमाव. ठाणेकरांचे हाल होणार, खासगी बस चालकांनी पुकारला बेमुदत संप. अनधिकृत बांधकामाविरोधातील कारवाईला नागरिकांचा विरोध, दिव्यात रस्त्यावर उतरत निदर्शने. यशस्वी जयस्वालची कसोटी क्रिकेटमध्ये मोठी कामगिरी, द्रविड सेहवागचा विक्रम मोडला.
संकट आले की एकत्र येतो, संकट गेल्यावर भांडतो, आता नतधृष्टपणा नको. फक्त राज उद्धवच नाही तर हे चार ठाकरेही एकत्र दिसणार. अमित आणि आदित्यसह आणखीन कोण असेल मेळाव्यात? माझ्या धन्याच्या खांद्यावरचं जू उतरलं, माऊलीच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या. लातूरच्या 75 वर्षीय शेतकऱ्याला अशी मिळाली बैलजोडी. हा संघाला हाफ चड्डीवाला म्हणत होता, प्रकाश महाजनांकडून नितेश राणेंच्या वक्तव्याची खिल्ली. अविनाश जाधवांनी मोजक्या शब्दात फटकारलं.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.